मॅडम, आपण काल त्या एसएसचं जे बायो मेडिकल वेस्टचं जे कारखाना आहे किंवा तिथले जे असले जो ते प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्ट ठिकाणी आपण गेला होता, आपण स्वतः व्हिजिट केलेले आहे. नेमकं काय सांगाल आणि नेमका कोणता अहवाल आपण आयुक्तांना देणार आहात?
मी डॉक्टर राखी सुहास माने, नव्याने रुजू झालेली मी MOH आहे. आणि काल मी अचानक रविवार असूनही अचानक बायोमेडिकल वेस्ट प्लांटला व्हिजिट दिली. माझ्यासोबत डॉक्टर बोराडे होते, डॉक्टर प्रसाद कुमार आणि ह्या टीमने आम्ही व्हिजिट दिली असता आम्हाला तिथे एक बऱ्याचशा त्रुटी आढळून आलेल्या आहेत. फर्स्ट मीन्स त्या प्लॅन्टमध्ये जी सेक्युरिटी हवी किंवा प्रोटेक्टिव्ह हवी, एक सिस्टमॅटिकपणा त्यात नव्हता. जसं मी जरी गेले तर तिथे असं म्हणायला पाहिजे होतं त्यांनी की मॅडम थांबा, की तुम्ही मास्क घाला, कॅप घाला, गमबूट्स घाला, ग्लोव्ज घाला. हे मीन्स त्यांना त्या जे आहे तिथले मॅनेजर त्यांना ह्याविषयी काही माहिती नव्हती. कोणतेही प्रोजेक्ट असेल त्याला एक सिस्टमॅटिकपणा असतो. तिथं अस्ताव्यस्त सुया सगळ्या ओपन सुया गेटपासून ज्या सुरू होत्या त्या पूर्ण एरियात ओपन सुया होत्या, म्हणजे अक्षरशः आम्हाला तिथे चालताही आलं नाही. त्याचप्रकारे डिस्पोज किंवा तुटलेले IV sets, IV bottles वगैरे अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. आणि कचरा साधारण आता मी टनाची तर मी त्यांना हिशोब विचारला, परंतु ते थोडे कन्फ्यूज होते. पण साधारण माझ्या मते तर तो 100 ते 200, 100 ते 150 टन तरी असेल तो कचरा. आणि तो कचरा साधारण तो म्हणतो की 48 दिवसात डिकम्पोज व्हायला हवा, परंतु साधारण 5 ते 6 दिवसापासून तिथं डंप केलेला कचरा तो होता. आपल्या करोनाच्या काळात जे किट्स होत्या किंवा एक्सपायरी झालेले मेडिसिन्स होते त्याचे बॉक्सेस पण, त्याचा बॉक्सेसचा वेगळाच त्यांनी पाठीमागे संच करून ठेवलेला आहे. त्याची कुठलीही विल्हेवाट त्यांनी लावलेली नाही आहे. शेजारी विहीर आहे, विहिरीत पण सुया, निडल्स, IV sets पडलेले आहेत. जो चिमणी आहे, चिमणीची हाईट पण त्या साधारण कमी आहे. 150 ते 200 फूट पाहिजे होती, ती काहीतरी 100च आहे. त्यातनं पांढरा धूर यायला हवा तो काळा धूर आहे. त्याचं कारण विचारलं असता त्यांचे मॅनेजर आहेत त्यांनी असं उत्तर दिलं की जो आम्ही बायोमेडिकल वेस्ट जमा करतो प्रायव्हेट हॉस्पिटलमधनं ते सिग्रिगेशन करत नाहीत, व्यवस्थित वेगवेगळं करत नाहीत, एकत्रितच देतात. आम्ही तो त्यामुळे एकत्रितच जाळतो. हे ॲक्च्युली गुन्हा आहे. तसं न करता त्यांनी सेपरेट जाळला पाहिजे, कारण जो काळा धूर आहे ते कार्बन पार्टिकल्स आजूबाजूच्या एरिया सगळीकडे पसरतात. तिथे कामगार करणारे जे वर्कर्स आहेत, काम करणारे, त्यांच्या तर आरोग्याला खूप धोकादायक आहे. त्यांना पुढे चालून फुफ्फुसाचे आजार, TB किंवा फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ शकतो. आणि राहिला कामगाराचा विषय, त्यांनी सांगितलं मॅडम इथे 40 कामगार बाहेरचे म्हणजे बिहार, UP साईडचे आहेत. 40पैकी फक्त तिथे 2च कामगार होते. मी त्यांना यादी विचारली असता ते म्हणते यादी आमच्याकडे अवेलेबल नाही आहे. अशी it's wrong ना की तुम्ही तुमच्याकडे जे कामगार आहेत त्यांची यादी तरी तुम्हाला माहीत पाहिजे. आणि एकाच वेळेस तुम्ही 40 कामगारांना कसे काय सुट्टी देऊ शकता? म्हणजे फक्त 2 कामगारावरती तुम्ही बायोमेडिकल वेस्टचा प्लॅन चालवता आणि त्या वर्करची 3 महिन्यापासून कसली आरोग्य तपासणी झालेली नाही, जी की नियमाने जर 3 महिन्याला हवी होती करण्यासाठी. तर त्यात बऱ्याच त्रुटी आढळल्या आहेत. मी वरिष्ठांना त्या बाबतीत निदर्शनास आणून देणार आहे आणि बाकी तो निर्णय आमचे वरिष्ठच घेतील.